लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
महाराष्ट्र महिला काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षा संध्याताई सवालाखे यांच्या आदेशानुसार नाशिक शहर महिला काँग्रेसच्या वतीने आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शहरातील विविध प्रभागातील इच्छुक महिलांचे अर्ज भरून घेण्यात आले. महिला काँग्रेसच्या शहराध्यक्षा सौ स्वातीताई जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली व माजी नगरसेविका वत्सलाताई खैरे यांच्या मार्गदर्शनाखाली हे अर्ज भरून घेण्यात आले. या प्रसंगी इच्छुक महिला उमेदवारांनी आपले मनोगतही व्यक्त केले. तसेच यावेळी महिला काँग्रेसच्या शहराध्यक्षा सौ स्वातीताई जाधव यांनी या विषयावर आपले मनोगत व्यक्त करीत जास्तीत जास्त महिलांना निवडून आणण्याचे आवाहन केले.
स्थानिक स्वराज्य संस्थेचा निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे. आज इथे आमचं नाशिक शहर महिला काँग्रेसच्या वतीने ज्या पण महिला इथे उपस्थित आहे, तुम्ही बघू शकता, त्या निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे आणि त्यांनी आज इथे फॉर्म भरून दिलेला आहे. फॉर्म याच्यासाठी भरून दिलेला आहे की त्यांचा विचार करण्यात यावा याच्यासाठी भरून दिला आहे. आणि एका वार्डात जरी त्यांनी 4 फॉर्म भरले आहे तरीसुद्धा त्यांनी ठरवलं आहे की ज्याला पण कोणाला एकाला तिकीट भेटेल आणि ते भेटलंच पाहिजे महिलांना, तर ते सर्वजण त्यांना सपोर्ट करून त्या कशा निवडून येतील हे बघतील, याची मी आज इथे ग्वाही देते माझ्या महिला काँग्रेसच्या वतीने. महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेसच्या अध्यक्षा संध्याताई सवालाखे यांच्या सूचनेनुसार त्यांनी आम्हाला सांगितले की तुम्ही फॉर्म भरून घ्या, ज्या पण कोणी महिला इच्छुक आहे त्यांचे सर्वांचे फॉर्म भरून घ्या, त्याच्यातून छाननी करून ते जे पण योग्य कॅन्डिडेट आहे त्यांना ते उमेदवारी देतील. आणि मी संध्याताईंकडे सांगणारच आहे तसं की ह्यावेळेस महिलांचा जास्तीत जास्त विचार करण्यात यावा आणि जास्तीत जास्त महिलांना उमेदवारी द्यावी, जेणेकरून निवडून पण जास्तीत जास्त महिला येतील.
तसेच यावेळी माजी शहराध्यक्षा व माजी नगरसेविका वत्सलाताई खैरे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले.
आज नाशिक शहर महिला काँग्रेसच्या वतीने येणाऱ्या नाशिक महानगरपालिकेच्या इलेक्शनच्या निमित्ताने महिला काँग्रेसच्या अध्यक्ष स्वातीताई जाधव, ब्लॉक अध्यक्ष कुसुमताई चव्हाण, माझ्या मोठ्या भगिनी जुलीताई डिसुजा, ब्लॉक अध्यक्ष आपल्या गुडियाप्पा शेख आणि सर्व माझ्या माता भगिनींना, महिलांना इलेक्शनमध्ये मतदानामध्ये अधिकार मिळावा हा जो हक्क आहे हा काँग्रेस पक्षाने बांधून घेतलेला आहे. त्या काळात बाबासाहेब आंबेडकरांनी त्या कायद्यात त्यावेळेला नमूद केलं आणि महिला काँग्रेसला महिलांना 30%, 33% हे 92च्या वेळेला मंजूर केलं. त्याच्यानंतर राजीव गांधींनी महिलांना 50% आरक्षण द्यावं, ज्या माझ्या माता भगिनी शिकलेल्या सवरलेल्या, ज्यांना समाजकार्य करण्याची आवड आहे त्यांना राजकारणात पण येण्याची संधी मिळावी त्यांनी.
या प्रसंगी महिला शहराध्यक्षा स्वातीताई जाधव, ज्येष्ठ नगरसेविका वत्सलाताई खैरे, जुली डिसुजा मीडिया अध्यक्ष, कुसुम चव्हाण नाशिक रोड ब्लॉक अध्यक्ष, रुबीना शेख मध्य ब्लॉक अध्यक्ष, उषा साळवे सरचिटणीस, सोफिया खान, रेणुका डिसुजा, राजकुमार जेप सरचिटणीस, समीना पठाण, वनिता ढेरिंगे, समीरा शेख, तरन्नुम उजमा शेख आदी पदाधिकाऱ्यांसह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. जितेंद्र इंगळे, मी Nashikkar news, Nashik.